तूळ राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार तूळ राशीच्या श्रोत्यांनो, आज तुमच्यासाठी खास एक माहिती मी घेऊन आली आहे, जी तुमच्या जीवनात अचानक बदल घडवून आणणार आहे. तुम्ही कधी कल्पना केली होती का की अकरा डिसेंबर नंतर तुमच्या आयुष्यात एक अद्भुत खुशखबरी येईल? हो, अगदी खरे. या खुशखबरीमुळे तुमच्या नोकरी, व्यवसाय, आर्थिक स्थिती आणि नात्यांमध्ये मोठे बदल होणार आहेत. ही संधी फक्त काहींची नाही, तर प्रत्येक तूळ राशींच्या व्यक्तींसाठी आहे, ज्यांनी संयम आणि मेहनत केली आहे. या बदलांमुळे तुम्हाला तुमच्या क्षमतेचा पूर्ण फायदा मिळेल. तुमच्या आयुष्यातील जुन्या अडचणी आता दूर होतील आणि नव्या संधी उघडतील. तुम्ही तयार आहात का या बदलांसाठी? जर तयार असाल तर होय, मी तयार आहे असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुम्ही पाहणार आहात की अचानक येणारी ही खुशखबरी तुमच्या जीवनातील सर्व चिंता मिटवून फक्त आनंद आणि समाधान घेऊन येईल. चला एकत्र पाहूया काय आहे ही आश्चर्यकारक संधी आणि तुमच्या आयुष्यात होणारे बदल. तूळ राशीच्या जातकांनो, अकरा डिसेंबर नंतर तुमच्या जीवनात एक अप्रतिम आणि अद्भुत बदल घडणार आहे. ही संधी तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर करून फक्त आनंद आणि समाधान घेऊन येईल. तुम्ही काही काळापासून जी योजना आखत होता ती अचानक रस्त्यात उतरेल. या बदलांमुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या घरातल्या वातावरणात सकारात्मक ऊर्जा भरून येईल. आर्थिक क्षेत्र, व्यवसाय, नोकरी आणि नात्यांमध्ये तुम्हाला लक्षणीय प्रगती दिसेल. तुम्ही स्वतःसाठी तयार आहात का? काळजी करू नका. योग्य वेळ आता तुमच्यासाठी आली आहे. काही गोष्टी तुमच्या नियंत्रणाबाहेर असल्या तरी योग्य निर्णय घेऊन तुम्ही सर्व गोष्टी योग्य दिशेने वळवू शकता. लक्षात ठेवा, ही वेळ तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. या काळात अचानक एक आनंदाची घटना घडेल, जी तुमच्या मनातल्या चिंता, असमाधानी भावना दूर करेल. आयुष्यातील काही जुनी अडचण आपोआप मिटतील आणि नवीन संधी तुमच्यासमोर उघडतील. तुमच्या प्रयत्नांचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यासाठी संयम आणि चिकाटी राखणे आवश्यक आहे. ही वेळ सजगतेची आणि योग्य दिशा निवडण्याची आहे. तुम्ही जे काही केले आहे त्याची किंमत तुम्हाला लवकरच मिळणार आहे. काही मित्र किंवा कुटुंबातील व्यक्ती तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करतील. अचानक येणारी ही संधी तुमच्यासाठी आयुष्यातील नवे पर्व उघडणार आहे. व्यावसायिक किंवा आर्थिक बाबतीत अचानक प्रगती दिसेल. एखादी योजना, प्रोजेक्ट किंवा व्यवसाय अचानक यशस्वी होतील. काही लोक तुमच्या क्षमतेची प्रशंसा करतील आणि संधी निर्माण करतील. तुम्ही आधीच मेहनत घेतली आहे, आता फक्त योग्य वेळेस योग्य निर्णय घेणे गरजेचे आहे. अचानक येणारी संधी तुम्हाला मोठ्या फायद्यासाठी मार्गदर्शन करेल. घरातील वातावरण शांत आणि सकारात्मक राहील. तुमच्या निर्णयांची ताकद वाढेल आणि आत्मविश्वास वाढेल. तुमच्या व्यक्तिगत नात्यांमध्ये देखील सकारात्मक बदल दिसतील. एखादी जुनी मनमुटावाची गोष्ट मिटेल किंवा एखाद्या नवीन व्यक्तीसोबत नाती दृढ होतील. जर तुम्हाला यावरती विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय गुरु माऊली असे टाईप करा. या कृतीमुळे तुम्ही संधीला स्वीकारायला सज्ज राहाल. नवीन बदल स्वीकारण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. बदलांमुळे तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. अचानक एखादी योजना यशस्वी होईल किंवा नवीन उत्पन्नाचे मार्ग उघडतील. एखाद्या जुनी आर्थिक अडचण दूर होईल आणि मनाला शांती मिळेल. तुमच्या मेहनतीला बळ मिळेल आणि तुमचे प्रयत्न फळ देतील. ही वेळ तुम्हाला तुमच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवायला भाग पाडते. योग्य संधी शोधण्यासाठी सजग राहणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला यश मिळवायचे असल्यास योग्य निर्णय आणि संयम आवश्यक आहे. तुमच्या सामाजिक जीवनातही अचानक सुधारणा दिसेल. लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील, प्रतिष्ठा वाढेल आणि नवे संबंध प्रगतिशील होतील. काही जुनी गैरसमज दूर होतील आणि नव्या समजुती निर्माण होतील. काही मित्र किंवा सहकारी तुमच्या यशासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील. अचानक येणारी ही संधी तुम्हाला आणखी उंचावेल. फक्त सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, कारण ही वेळ तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. व्यक्तिगत विकासासाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. मानसिक तणाव तुमचा कमी होईल आणि तुमची ऊर्जा वाढेल. काही जुन्या गोष्टींना मार्ग काढता येईल. तुमच्या घरातील वातावरण प्रेम आणि सामंजस्याने भरलेले राहील. ही संधी तुमच्या निर्णय क्षमतेला बळ देईल. तुमच्या जीवनातील या बदलांसाठी सजग राहणे अत्यंत आवश्यक आहे. काही लोक तुमच्या यशात मार्गदर्शक ठरतील. अचानक येणारी ही खुशखबरी तुमच्या जीवनात आनंद घेऊन येईल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझ्या जीवनात मोठी खुशखबरी येणार आहे असे टाईप करा. करिअर किंवा व्यवसायात अचानक मोठी संधी येईल. नवीन प्रोजेक्ट, क्लायंट किंवा पदोन्नतीची शक्यता आहे. योग्य तयारीसह संधी स्वीकारली तर यश मात्र नक्कीच मिळेल. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. जर तुम्ही याच्याशी सहमत असाल तर कमेंट करा, होय स्वामी, मी सहमत आहे. ही वेळ तुम्हाला आत्मविश्वासाने पुढे जाण्यासाठी प्रेरणा देईल. आर्थिक आणि व्यावसायिक उन्नतीसाठी योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे. तुमच्या घरात आणि कुटुंबात प्रेम वाढेल. काही जुनी मनमुटाव दूर होतील. नात्यांमध्ये स्नेह दृढ होईल. घरात सकारात्मक वातावरण राहील आणि प्रत्येक सदस्य आनंदी राहील. तुमच्या प्रयत्नांचे फळ सर्वांना दिसेल. ही वेळ तुमच्यासाठी सुख समाधान घेऊन येईल. नवीन योजना राबवण्यासाठी योग्य काळ आहे. अचानक येणारी ही संधी तुमच्या जीवनात नवे अध्याय उघडेल. आर्थिकदृष्ट्या हा काळ अतिशय लाभदायक ठरेल. काही नवीन गुंतवणूक किंवा योजना यशस्वी होतील. तुमच्या मेहनतीला बळ मिळेल आणि आर्थिक स्थैर्य वाढेल. अचानक येणारी संधी तुम्हाला मोठा फायदा देईल. योग्य निर्णय आणि संयम ठेवणे आवश्यक आहे. तुमच्या कौशल्यांचा योग्य वापर करून तुम्ही सर्वोत्तम परिणाम मिळवू शकता.
ही वेळ तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यात सुधारणा दिसेल. एखादी अचानक आनंदाची घटना तुम्हाला तणावमुक्त ठेवेल. मानसिक ताजेतवानेपणा आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. या काळात संयम ठेवा आणि योग्य निर्णय घ्या. तुमच्या प्रयत्नांना योग्य बळ मिळेल. अचानक येणारी संधी तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देईल. काही नवीन आव्हाने देखील यशस्वीपणे पार केली जातील. व्यावसायिकदृष्ट्या ही वेळ तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. एखादी योजना किंवा प्रोजेक्ट अचानक यशस्वी होतील. तुम्हाला अपेक्षित फळ मिळेल आणि प्रतिष्ठा वाढेल. काही लोक तुमच्या यशासाठी मार्गदर्शक ठरतील. आर्थिकदृष्ट्या ही वेळ फार लाभदायक ठरेल. संयम आणि मेहनत यांची जोड तुमच्यासाठी मोठं फळ घेऊन येईल. तुमच्या नात्यांमध्ये प्रेम आणि सामंजस्य वाढेल. काही जुने गैरसमज मिटतील आणि सगळे संबंध दृढ होतील. तुमच्या निर्णयांची ताकद वाढेल आणि जीवन अधिक सुखकर बनेल. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, कारण ही वेळ तुमच्या जीवनातील खूप महत्त्वाची संधी आहे. अचानक येणारी ही खुशखबरी तुमच्या मनातील सर्व चिंता दूर करेल. तूळ राशीच्या जातकांनो, आता वेळ आली आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची. संयम, निश्चय आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तुमच्या मेहनतीला बळ मिळेल मिळेल आणि प्रत्येक संधी तुम्हाला पुढे नेईल. अचानक येणारी ही खुशखबरी तुमच्या जीवनात नवे पर्व उघडेल. वेग योग्य वेळ आता आली आहे, त्यासाठी सज्ज राहा. तुम्हाला ही संधी जिंकायची असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा, कारण प्रत्येक संधी स्वीकारा आणि सकारात्मक राहा. अकरा डिसेंबरनंतर आयुष्यातील सर्वात मोठी खुशखबरी तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय गुरु माऊली किंवा होय स्वामी मी सहमत आहे असे टाईप करा. या बदलांसाठी सज्ज राहा आणि तुमच्या भविष्याची दिशा उज्ज्वल बनवा. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.